नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय हवामान खाते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्याकरता दिनांक सव्वीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान येलो अलर्ट इशारा देण्यात आला आहे. या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यात वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली आहे. खबरदारीची उपाययोजना म्हणून काळजी घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. विजेच्या गडगडाटासह पावसाची पूर्वकल्पना असल्यास बाहेर जाणं टाळावं. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीमध्ये आश्रय घ्यावा. घराच्या बाल्कनी, छत अथवा घराबाहेर ओट्यावर थांबू नये. घरात असाल आणि घरातील विद्युत उपकरणे चालू असतील तर त्या वस्तू त्वरित बंद कराव्यात. तारेचं कुंपण, विजेचे खांब आणि इतर लोखंडी वस्तूपासून दूर राहावं. पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडावं. नागरिकांनी आपले शेतमाल आणि पशुधन वेळेत सुरक्षित स्थळी ठेवावं. आकाशात विजा चमकत असल्यास घरातील लँडलाईन फोनचा वापर करू नका. शॉवरखाली आंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. कुठल्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. विजेच्या गडगडाटासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूच्या साह्यानं उभारलेल्या तंबूमध्ये किंवा शेडमध्ये आसरा घेऊ नका. उंच झाडाच्या खाली आसरा घेऊ नका. धातूच्या उंच मनोऱ्याजवळ उभे ठाकू नका. जर आपण घरात असाल तर उघड्या दारातून अथवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्या इतकंच धोकादायक आहे, असा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी परीक्षा सत्तावीस मे ते तीस मे दोन हजार पंचवीस आणि तीन जून ते पाच जून दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर तीन जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान डी एल एड द्वितीय वर्षाच्या परीक्षाही होणार आहेत. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि डी एल एड परीक्षेचे वेळापत्रक ओव्हरलॅप होऊ नये याकरता विद्यार्थ्यांनी त्यांचे वेळापत्रक परीक्षा परिषदेला संलग्नित केले होते. तरी देखील काही विद्यार्थ्यांना एकाच तारखेला दोन्ही परीक्षांना सामोरे जाण्याची वेळ आली आहे.
विशेषतः तीन जून दोन हजार पंचवीस रोजी ज्या विद्यार्थ्यांना डी एल एड द्वितीय वर्षाच्या परीक्षेचा पेपर आहे, त्याच दिवशी त्याच तारखेला त्यांना टी ए आय टी परीक्षेचेही वेळापत्रक मिळाले आहे. एकाच दिवशी दोन्ही परीक्षा आल्याने विद्यार्थी गोंधळून गेले आहेत. मागील तीन चार महिन्यापासून विद्यार्थी तयारी करत आहेत, परंतु ऐनवेळी असा गोंधळ झाल्यामुळे आपले नुकसान होते की काय अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांमधून व्यक्त होत आहे आणि भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. ही बाब महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या निदर्शनास आणून द्यावी याकरता दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी Doctor Zakir Hussain College of Education Parbhani तसेच Students Islamic Organisation of India परभणीच्या विद्यार्थ्यांनी राज्यसभा सदस्य फौजिया खान तसेच परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना या संदर्भात निवेदन दिले आहे. यावेळी सय्यद आदिल सय्यद जाकीर अली, मिर्झा फरहान बेग मिर्झा, अझहर बेग, शेख अर्शियन, शेख अनस, अजीम अहमद खान, मोहम्मद जहूर आदी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.